म्हणून वाईट माणसाची संगती टाळावी. बघा तुम्ही, बैसता चोरापाशी तैसी होय बुद्धी, देखताची चिंधी मन धावे. क्षणभरे जरी आपण वाईट माणसाच्या संगतीमध्ये जर गेलो तर आपल्यालाही वाईट करावंसं वाटते. बैसता व्यभिचारापाशी तैसी होय बुद्धी, देखताची स्त्री मन धावे. अर्थात वाईट संगत ही माणसाला घातक आहे, म्हणून माणसाने वाईट संगत ही टाळावी. विठाला विठाला. आपल्या समोर तीन वाक्य ठेवले होते मी. पहिली विसंगती, विसंगती ही भोगावी लागती. आणि दुसरं वाक्य ठेवलं ते म्हणजे कुसंगती, कुसंगती ही टाळावी लागती. या कुसंगतीचं चित्र रेखाटत असताना जगद्गुरु तुकाराम महाराजांनी एका हिऱ्याचा दृष्टांत दिला. हिरा जर कोणाला खरेदी करायचा असेल तर त्या हिऱ्याची परीक्षा अशी आहे, हिरा घ्यायचा आणि आयरनीवरती ठेवायचा आणि वरून त्याच्यावरती घन मारायचा, पकवास लावायची हातोडी नाही. मग घन मारायचा की तो हिरा फुटत नाही. मग हिरा ठेविता ऐरणी, हिरा ठेविता ऐरणी, वाच मारिता जो घनी, तोची मोल पावे खरा, करणीचा होय चुरा.
खरा ये
हिरा फुटत नाही महाराज, त्या आयरनीमध्ये घुसतो किंवा त्या घनामध्ये घुसतो. अत्यंत कठीण असतो हिरा फुटण्यासाठी. परंतु तोच हिरा जर वाईट माणसाच्या, वाईट अर्थात कुसंगती म्हणजे ढेकणाच्या संगतीमध्ये जर गेला तर अक्षरशः त्याचा चक्काचूर झाल्याशिवाय राहत नाही. ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला,
काय नाही, सगळं बंद केलं. हे स्पीकरवाला बदलाय पाहिजे हो, काय उपयोगाचा नाही.
ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला,
बरोबर हिराज भंग.
कुसंगे लाडिला साधू, कुसंगे लाडिला
राजाभाऊ बघा ती काय
ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, कुसंगे लाडिला साधू तैसा, कुसंगे लाडिला साधू तैसा.
गावातले पण बंद केले, स्पीकर पण बंद केले. बघ बरं काय झालं.
लाडिला
वायर हे झाला.
लाडिला. ढेकणाच्या संगे.